संदर्भातली बातमी. अल्पवयीन मुलीच्या अल्पवयीन मुलीच्या निलंबन प्रकरणी डीआयजी मोरेंना निलंबित करण्यात आलेला आहे. पोलीस महासंचालकांनी ही महत्त्वाची कारवाई केली. तसंच पीडित कुटुंबाला धमकावल्याचा आरोप असणाऱ्या कॉन्स्टेबल ड्रायव्हर दिनकर साळवे यालाही निलंबित करण्यात आलेला आहे. यापूर्वी निशिकांत मोरे याचा जामीन अर्ज कोर्टानं फेटाळला. डीआयजी निशिकांत मोरे फरार झाले आहेत. निशिकांत मोरे यांना अटक करण्यासाठी पोलिसांनी तीन टीम तयार केलेल्या आहेत. या टीम मागील काही दिवसांपासून निशिकांत मोरे यांचा शोध घेत आहेत. मात्र आज न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळल्यानंतर नवी मुंबई पोलीस आणखी काही टीम तयार करून फरार डीआयजी निशिकांत मोरेंचा शोध घेत आहेत. सध्या राज्यातील काही भागामध्ये या टीम सुद्धा पोहोचलेल्या आहेत. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, काय सांगशील या कारवाई संदर्भात?
गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये जी मुलगी बेपत्ता आहे त्या मुलीच्या शोधासंदर्भात ही कारवाई या ठिकाणी करण्यात आली. कारण ही जी मुलगी बेपत्ता आहे नवी मुंबईतली, या मुलीनं देखील पत्र लिहून या संदर्भातली तक्रार जी आहे ती पोलीस स्टेशनला केली होती. पीडित मुलीची जी कुटुंब आहे त्या कुटुंबाने देखील डीआयजी मोरेंवर या संदर्भात आरोप केलेले आहेत. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर डीआयजी मोरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि आज ते जामिनासाठी न्यायालयात गेले होते. त्यांना जामीन या ठिकाणी नाकारला. न्यायालयाने जामीन नाकारल्याबरोबरच त्यांना त्यांना या ठिकाणी पोलीस सेवेतून निलंबित करण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
मोरे आणि त्यांचा जो साथीदार आहे एक ड्रायव्हर, त्याला देखील पोलीस ड्रायव्हर जो आहे त्याला निलंबित करण्यात आलेला आहे. आज दुपारी गृहमंत्र्यांनी या संदर्भात जेव्हा पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळी देखील स्पष्ट संकेत दिले होते की ही कारवाई न्यायालयामध्ये आज त्यांचा जामीन आहे, जामिनावर काय सुनावणी होते न्यायालयात निर्णय घेतला जाईल आणि आज न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर त्याला दोघांना जे आहे ते पदावर निलंबित करण्यात आलेलं आहे. मोरे हे डीआयजी आहेत, वाहन विभाग जो गृह विभागाचा वाहन विभाग असतो जे आहे, आणि दुसरा जो चालक आहे तो या गाडीचा म्हणजे त्यांच्या त्यांचा ड्रायव्हर आहे.
हम्म अगदी अगदी धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आपल्या सोबत विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आहेत. विनय, आपण बघतोय महासंचालकांनी मोठा निर्णय घेतलेला आहे, मोठी कारवाई केलेली आहे. काय सांगशील या सगळ्या एकूण प्रकरणाबद्दल?
नक्की संदीप, आताची सगळ्यात मोठी बातमी आहे ती म्हणजे डीआयजी निशिकांत मोरे यांना फरार घोषित केलेले आहे. ते फरार आहेत आणि ते गेल्या काही दिवसापासून पोलिसांचा तपास घेत आहेत आणि ते अजून पोलिसांच्या त्यांना सापडले नाहीत. त्यामुळे आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आहे जी न्यूज एटीन लोकमतचे जे प्रेक्षक आता पाहत असतील त्यांना सगळ्यात महत्त्वाची बातमी ती आहे की डीआयजी निशिकांत मोरे हे फरार झालेले आहेत आणि त्यांना शोधण्यासाठी यापूर्वीच्या तीन टीम विशेष टीम तयार करण्यात आल्या होत्या. त्या त्याच्या तीन टीम आहेत, त्या टीम आतापर्यंत तपास करत होत्या, राज्यातल्या विविध भागामध्ये ते पोहोचल्या होत्या. मात्र आता कोर्टाचा निर्णय आल्यानंतर कोर्टामध्ये निशिकांत मोरे यांचं जामीन अर्ज, अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर मात्र आता पुन्हा आज दिवसभर एक बैठक नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये सुरू होती, ज्यामध्ये आयुक्त आहेत, त्याचबरोबर डीसीपी हे सगळे वरिष्ठ अधिकारी यांची बैठक सुरू होती आणि त्यानंतर पुन्हा आणखीन एक निर्णय घेण्यात आलेला आहे की या आता आणखीन काही विशिष्ट टीम करण्यात टीम तयार करण्यात येत आहेत आणि त्या टीममध्ये काही वरिष्ठ अधिकारी देखील त्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. आणि ह्या सगळ्या सहा ते सात टीम आता डीआयजी जे फरार आहेत निशिकांत मोरे यांचा शोध घेण्यासाठी वेगवेगळ्या भागामध्ये सध्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांचा शोध घेतला जाईल आहे.
अगदी
कारण आपण सुरुवातीपासून जर पाहिलं की दोन महिन्यापूर्वीची घटना होती आणि दोन महिन्यानंतर जेव्हा ही दोन महिन्यापूर्वी घटना घडल्यानंतर पीडित मुलीचे आई वडील हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये, कधी खारघर पोलीस ठाण्यात, कधी तळोजा पोलीस ठाण्यामध्ये त्यांना नाचवलं जात होतं, त्यांचा गुन्हा रजिस्टर केला जात नव्हता.
हम्म हम्म
त्यानंतर मात्र अखेर दोन महिन्यानंतर या पीडित कुटुंबाने जेव्हा मीडियासमोर येण्याचं म्हटलं गेलं त्याचवेळी घाई गडबडीने हा गुन्हा दाखल करण्यात आला आणि गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर देखील निशिकांत मोरे यांच्या यांना अटक करण्यात आली नव्हती, फक्त तीन टीम तयार करण्यात आल्या होत्या. मात्र आता ज्यावेळी हे लक्षात आलं की आता न्यायालयामध्ये देखील हे प्रकरण वाढत चाललं आणि त्यामध्ये ज्या मुलगी बेपत्ता झालेली आहे ती मुलगी बेपत्ता झाल्यानंतर निशिकांत मोरे देखील फरार झालेले आहेत. ते नक्की कुठे अजून याचा तपास लागलेला नाहीये.
अगदी
निशिकांत मोरे हे नक्की कुठल्या भागामध्ये आहे त्याचा देखील तपास आता करतोय. येणाऱ्या काळामध्ये निशिकांत मोरेंच्या समोरची अडचणी नक्कीच वाढलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी आता आपल्या आपली व्यूहरचना आखलेली आहे. संदीप.
अगदी विनय, या सगळ्या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय राज्य पोलीस महासंचालकांनी मोठी कारवाई केलेली आहे. आताची सगळ्यात मोठी कारवाई निशिकांत मोरे यांच्या समोरच्या अडचणींमध्ये वाढ झालेली आहे, कारण डीआयजी निशिकांत मोरे यांच्या निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणी त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. तर पोलीस महासंचालकांनी ही कारवाई केली आहे. तसंच पीडित कुटुंबाला धमकावल्याचा आरोप असणाऱ्या कॉन्स्टेबल ड्रायव्हर दिनकर साळवे यालाही निलंबित करण्यात आलेला आहे. यापूर्वी निशिकांत मोरे यांचा जामीन अर्ज कोर्टानं फेटाळला आहे. डीआयजी निशिकांत मोरे फरार झालेले आहेत. निशिकांत मोरे यांना अटक करण्यासाठी पोलिसांनी तीन टीम तयार केलेल्या आहेत. या टीम मागील काही दिवसांपासून निशिकांत मोरे यांचा शोध घेत आहेत. मात्र आज न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळल्यानंतर नवी मुंबई पोलीस आणखीन काही टीम तयार करून फरार डीआयजी निशिकांत मोरेंचा शोध घेणार आहेत. सध्या राज्यातील काही भागामध्ये या टीम सुद्धा पोहोचलेल्या आहेत. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करू असं आश्वासन राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिलंय.
निशिकांत मोरे पोलीस खात्यामध्ये डी I G आहेत. त्यांच्यावर मॉलेस्टेशनच्या अंतर्गत तीनशे चौपन्न I P C I P C तीनशे चौपन्नच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. सध्या ते ॲब्स्कॉन्डिंग आहे आणि आमच्या त्या मोटर ट्रान्सपोर्ट जे आमचं डिपार्टमेंट आहे त्याच डिपार्टमेंटचा एक ड्रायव्हर दिनकर साळवे, हा दिनकर साळवे त्या घरी त्यांच्या घरी गेला होता, त्याची माहिती आम्हाला मिळते. त्याची सुद्धा आम्ही संपूर्ण इन्क्वायरी करतो आहे की दिनकर साळवेला त्या घरी त्यांच्या घरी जायची आवश्यकता काय होती, तो कशासाठी गेला आहे, याची सर्व आम्ही इन्क्वायरी करतो आहे आणि इन्क्वायरी करून त्यानिमित्तानं पुढची कारवाई आम्ही करतो.